नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भाजीपोळी न बनवता एक वेगळा मेनू बनवणार आहोत. मुलं नेहमी सुट्टी असली की हट्ट करतात की भाजीपोळी न खाता काहीतरी चटपटीत कर, आणि सध्या पावसाळा पण आहे तर तळलेलं आणि चटपटीत खाण्याची खूप इच्छा होते. तर म्हणून मी आज पोळी भाजी न बनवता एक वेगळाच मेनू तयार केलेला आहे. त्यासाठी मी इथे डाळ भिजत घातलेली होती सकाळीच. डाळ मी इथे उडदाची पण घेतलेली आहे. त्यामध्ये अगदी अर्धी वाटी मी तांदूळ घातलेले आहे, थोडीशी तुरीची डाळ पण घातलेली आहे. आपल्याकडे ज्या डाळी असतील आपल्याला आवडत असतील त्या डाळी आणि प्लस त्यामध्ये आपण थोडेसे तांदूळ घेऊन भिजत घालू शकतात. तांदळाने अगदी कुरकुर असे आपले वडे तयार होतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे मिरची घातलेली आहे, लसण घातलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे फ्रेश अगदी छान, जिरं घेतलेलं आहे आणि लसूण भरपूर प्रमाणात घेतलेला आहे. लसणाने अगदी छान अशी चव येते. नेहमी आपण उडदाच्या डाळीचे वडे बनवतो, पण उडदाची डाळ जर कमी असेल आणि आपल्याकडे जर दुसऱ्या डाळी पण अवेलेबल असेल तर पौष्टिक असं आपण हे वडे जे आहे ते मुलांना बनवून देऊ शकतात. आता हे डाळीचं जे मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घालू शकतात. सध्या भाजीपाला जो आहे तो घरात अवेलेबल नव्हता म्हणून मी लाल पण थोड्याशा लाल मिरच्या घातलेल्या आहे. हिरवी मिरची मी कमी प्रमाणात घातलेली आहे. आपल्याकडे जर असेल तर फक्त हिरवी मिरची पण घालू शकतात. आणि थोडीशी स्पायसी केले की चव अगदी सुरेख येते. तर अशा प्रकारे सर्व डाळ जी आहे ती आपल्याला मिक्सरच्या भांड्याला अगदी छान व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करून व्यवस्थित त्याला फेटून साईडला ठेवून दिलेलं आहे. यासोबतच मी इथे डाळ शिजवून घेतलेली आहे, तूर डाळ. तर ती आपण व्यवस्थित अशी रईने घोटून घेऊया. आणि इथे मी दोन प्रकारचे वरण बनवणार आहेत. पोळी बनवत नाही आहे म्हणून मी राईस पण बनवते, अगदीच वड्यांनी तर पोट भरणार नाही म्हणून. तर थोडंसं फिक्कं वरण साईडला ठेवलेलं आहे. आता फिक्क्या वरणामध्ये आपण वरून तडका देऊया. अगदी छान लागतं, आपण नेहमी ट्राय करा. फक्त आपल्याला वरून तडका द्यायचा आहे, त्याला शिजवायचं नाही आहे. मी इथे कढाईमध्येच तेल घातलेलं आहे. आपण तेलाऐवजी तूप घालू शकतात. आणि मोहरी, जिरं भरपूर प्रमाणात आणि लसण घातलेलं आहे, अगदी अख्ख्याच पाकळ्या घातलेल्या आहे. आणि आपली कलरची मिरची जी असेल तर ती घालू शकतात किंवा आपण ॲज it is हिरवी मिरची पण घालू शकतात. आणि कढीपत्ता सोडून द्यायचा आहे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण सोडू शकतात. आणि छान असा कढीपत्ता तडतडल्यानंतर आपल्याला हिंग देखील घालायचं आहे. मी इथे हिंग पण घातलेला आहे. अगदी छान असं हिंग पण तळून घेतल्यानंतर आपल्याला ही फोडणी वरणामध्ये घालून घ्यायची आहे.
आणि ॲज it is आपण हे वरण जे आहे वरून अगदी स्प्रिंकल आपल्याला करायचं आहे मीठ. कमी मिठामध्ये पण अगदी छान गरमागरम भात आणि हे असं फिक्कं वरण जर आपण खाल्लं अगदी छान पोट भरतं आणि चव पण खूप सुरेख लागते. आता ह्याच कढईमध्ये मी थोडंसं सांबर बनवून घेते. जे आपण वडे बनवणार आहोत ना, तर त्याच्यामध्ये आपण सांबरमध्ये वडे टाकून खाणार आहेत. तर त्यासाठी मी इथे तेलामध्ये जिरे मोहरी घातलेलं आहे आणि आलं लसूण पेस्ट घातलेली आहे भरपूर प्रमाणात. आपल्याकडे जर टोमॅटो कांदा आपल्याला जर आवडत असेल तर आपण घालू शकतात, पण मी इथे स्किप केलेलं आहे. आणि आमसूल मी इथे भिजत घातलेलं आहे आंबटपणा येण्यासाठी. सध्या टमाटे पण खूप महाग आहेत म्हणून मी इथे टोमॅटो स्किप केलेला आहे. आणि कांदा शक्यतो आवडत नाही, शिजतानाच घातला तर छान चव येते, म्हणून मी इथे अगदीच आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. छान असं झणझणीत करते सांबर, त्यासाठी मी इथे तिखट घातलेले आहे. आपण अजून छान झणझणीत करण्यासाठी हिरवी मिरची जी आहे ती कट करून घालू शकतात अगदी बारीक अशी. कढीपत्ता घातलेला आहे फ्रेश आणि आमसूल मी इथे पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं, ते घालून घेतलेलं आहे त्याचं पाणी. छान आता आपण आपली जी डाळ आहे बाकीची उरलेली ती यामध्ये सोडून चवीनुसार मीठ घालायचं आहे, प्लस सांबर मसाला घालायचा आहे जर असेल तर, नसेल तर आपण स्किप करू शकता. आणि गूळ घालू शकतात गोडपणा येण्यासाठी. मी इथे अगदी थोडीच साखर घातलेली आहे, शक्यतो आम्हाला झणझणीतच सांबर आवडतं म्हणून मी अगदी थोडं नॉर्मली त्यामध्ये साखर घातलेली आहे. आणि व्यवस्थित आपल्याला सांबर मसाला ॲड करून त्याला छान अशी खळखळ उकळी आणून घ्यायची आहे. यासोबतच मी एका गॅसवर जे आहे तो राईस लावून घेतलेला आहे. राईसमध्ये छान असं भरपूर प्रमाणात तूप किंवा तेल घालू शकतात आणि छान असं मी मऊसूतच केलेला आहे, मोकळा न करता. गरम गरम भात आणि त्यावर फिक्कं वरण आणि तूप घालून अगदी छान अशी टेस्ट येते. आता आपण जे वड्याचं मिश्रण ठेवलं होतं ते छान असं भिजलेलं आहे. तर कढईमध्ये व्यवस्थित तेल गरम करून आपण आता त्याचे वडे काढून घेऊया. आपण गोल काढू शकतात, जी आपल्याला साईज कम्फर्टेबल वाटेल किंवा जी पटपट होईल आपण त्यानुसार हे वडे करू शकतात. आणि छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला त्याला दोन्ही साईडने व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम लोच ठेवा आणि नंतर आपल्याला मीडियम करायची आहे. मीडियम टू हाय आपण लास्टला करू शकतो, पण सुरुवातीला आपल्याला हाय नाही करायची, जेणे की आपले वडे जे आहे ते मधून कच्चे राहतील, म्हणून आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर व्यवस्थित त्याला छान असं तळून घ्यायचं आहे. आपला भात जो आहे तो अगदी छान असा गरमागरम रेडी आहे. आता आपण ताट तयार करून घेऊया. अगदी सिंपल आहे, मुलं अगदी आवडीने खातील. नेहमी नेहमी भाजीपोळी खाऊन कंटाळले असतील तर आपण हा मेनू जो आहे तो ॲड करू शकतात.
छान असा गरमागरम मऊसूद मी इथे भात तयार केलेला आहे. आपण त्यावर हे छान तडका दिलेलं डाळ घेऊ शकता आणि वरून तुपाची धार. थंडीच्या दिवसांमध्ये असं गरमागरम वरण आणि भात जर खाल्ला तर अगदी छान अशी मज्जा येते. आणि यासोबतच आपल्याला एक बाऊल घ्यायचं आहे, वाटी, ज्याच्यामध्ये वडे जे आहे ते छान असे आपले भिजतील. तर त्या वाटीमध्ये आपल्याला छान असं सांबर घालून आणि त्यामध्ये वडे जे आहे ते भिजत घालायचे आणि सांबर आपण ॲट अ टाईम गरम करू शकतात. अगदी गरमागरम जर आपण हे सांबर पिलं की छान अशी सर्दी पण जाते आणि थंडीची मजा देखील येते. तर आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा.